अखेर महिलांची प्रतीक्षा संपली असून लाडक्या बहिणींना रकमेचे वितरण सुरू झाल्याची अतिशय आनंदाची बातमी आज समोर आली आहे. अनेक दिवसांपासून महिला वाट बघत होत्या की त्यांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी जमा होतील आणि आज 15 जिल्ह्यांमध्ये प्रत्यक्ष पैसे जमा झालेत. जर तुम्ही या 15 जिल्ह्यांपैकी कोणत्याही जिल्ह्यात राहत असाल तर तुमच्या खात्यातही पैसे आलेले असण्याची शक्यता खूपच जास्त आहे. आत्ताच तुम्हाला सांगतो की हे कोणते 15 जिल्हे आहेत, किती रक्कम वितरित करण्यात आली, 4200 रुपये दिले की 1500 रुपये दिले की 4200 रुपये जमा झाले, त्याची पूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे. सर्वात आधी आनंदाची गोष्ट म्हणजे काही महिलांना 2100 प्लस 2 असे मिळून थेट 4200 रुपये जमा झाले आहेत. काहींना 2100 रुपये मिळालेत. कोणाला किती मिळाले हे कोणत्या निकषावर आधारलेलं आहे याची संपूर्ण माहिती तुम्हाला इथे देतो. कालच आपण तुम्हाला सांगितलं होतं की उद्या सकाळी तुमच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात होईल आणि आज अगदी तसंच झालं. लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले. सुरुवातीची फेज म्हणून 15 जिल्ह्यांमध्ये वितरण झालं असून उर्वरित जिल्ह्यांमध्येही लवकरच पैसे पोहोचणार आहेत अशी अधिकृत माहिती समोर आल्याचं कळतंय. जर तुम्ही या पहिले 15 जिल्ह्यांपैकी नसाल तर काळजी करण्याची गरज नाही, तुमच्याकडेही पैसे येणारच आहेत. आणि जर तुम्ही या जिल्ह्यांमध्ये राहत असाल तर बहुतेक तुमच्या खात्यात पैसे आधीच आले असतील. अनेक महिलांना कोणतीही अट न ठेवता थेट रक्कम देण्यात आली असून ही सर्वात मोठी अपडेट आहे. आता कोणते 15 जिल्हे आहेत हे पाहूया. पहिला जिल्हा यवतमाळ. जर तुम्ही यवतमाळमध्ये राहत असाल तर तुमच्यासाठी ही खूप मोठी खुशखबर आहे. तुमच्या खात्यात पैसे आलेले असण्याची शक्यता खूप जास्त आहे. तुम्हाला 2100 मिळाले की 4200 मिळाले हे तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. पुढे सातारा जिल्ह्यातही पैसे जमा झालेत. अमरावती जिल्ह्यातही आजपासून वितरण सुरू झालं आहे. हे जिल्हे म्हणजे पहिल्या फेरीत संपूर्ण महाराष्ट्रात सर्वात आधी पैसे मिळालेले जिल्हे आहेत. या जिल्ह्यांमधील प्रत्येक पात्र महिलेला रक्कम मिळणारच आहे. आता 4200 रुपये जमा झाल्याची माहिती ही अनेक ठिकाणांहून आली आहे. काहींना फक्त 2100 रुपये मिळाल्याच दिसते. हे नेमकं का झालं त्यावर सविस्तर आर्टिकल ही आलं आहे, ज्यामध्ये सांगितलेलं आहे की ज्यांनी पूर्ण व्हेरिक्रिया पूर्ण केलेली आहे त्यांना 4200 रुपये मिळाले आहेत, तर काहींना पहिली इन्स्टॉलमेंट 2100 रुपये जमा करण्यात आली आहे.
जळगाव जिल्ह्यातही पैसे जमा झाल्याचं निश्चित झालेलं आहे. नाशिकमध्ये, संभाजीनगरमध्ये तसेच इतर अनेक जिल्ह्यांमध्ये वितरण सुरू झालं आहे. या सर्व जिल्ह्यांमध्ये राहत असाल तर तुम्हाला पैसे मिळाले असण्याची पूर्ण शक्यता आहे. तुम्ही कमेंटमध्ये तुमचा जिल्हा सांगू शकता. यासोबतच आज आणखी एक प्रचंड मोठी घोषणाही करण्यात आली आहे. म्हणजे पिठाची गिरणी वाटपाला मंजुरी मिळाली आहे. केंद्र सरकारकडून याला पूर्ण हिरवा कंदील मिळाल्याने आता लवकरच महाराष्ट्रातील सर्व पात्र महिलांना पिठाची गिरणी मिळणार आहे. यावर पूर्ण आर्टिकल प्रसिद्ध झालेलं आहे आणि त्यानुसार हे निश्चित आहे की प्रत्येक पात्र महिलेला पिठाची गिरणी मिळणार.